नमस्कार, सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कुठल्याही प्रकारचा खवा किंवा मिल्क पावडर न वापरता अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि घरच्या साहित्यामध्ये दाणेदार आणि रसरशीत असा गाजर हलवा बनवणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे. हलवा मात्र चवीला अप्रतिम असा लागतो. तुम्ही नक्कीच या प्रकारे एकदा बनवून बघा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू शकता. तर त्यासाठी कढईमध्ये ना एक दोन मोठे चमचे साजूक तूप टाकून घेतले. त्यामध्ये आपण एक चार कप किसलेलं गाजर टाकून घेणार आहोत. हे तुम्ही वाटीने सुद्धा घेऊ शकता. तर हे गाजर जे आहे ना, मी देशी गाजर असतं ना आपलं गावरान गाजर, तेच वापरले. त्याचा थोडासा कलर कमी असतो. तुमच्याकडं जे गाजर असेल ते तुम्ही वापरू शकता. किसलेलं गाजर टाकून घ्यायचं आणि एक पाच ते सात मिनटं तुपावरती आपण गाजर परतून घेणार आहोत. त्यामुळं काय होतं ना, गाजराचा रंग छान असा खुलून येतो. त्यामुळे एक पाच ते सात मिनटं सुरुवातीला फक्त गाजराचा किस तुपावरती परतून घ्यायचा. व्यवस्थित परतून झाल्यानंतर बघा तुम्ही कलर किती मस्त आलाय, मस्त खुलून आलाय गाजराचा. त्यामध्ये सुद्धा आपण एक दोन ते तीन मोठे चमचे साय टाकून घेणार आहोत. आपल्या घरच्या दुधावरची जी साय असते ना तीच टाकून घेतली आहे मी आणि एक कप दूध टाकून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं. साईमुळे काय होतं ना, म माव्यासारखं खव्यासारखं जे टेक्स्चर असतं ना आपलं दाणेदार असं ते येतं आणि चवीला हलवा खूप छान लागतो. खवा टाकण्याऐवजी ना अशा प्रकारे साय टाकली ना तरीसुद्धा हलवा मस्तच बनवून तयार होतो. तर हे आता आपल्याला एक दहा मिनिटं छान असं झाकून शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण गाजर व्यवस्थित शिजवून घ्यायचं दुधामध्ये, दूध पूर्ण आटेपर्यंत. तर दूध आटून झाल्यानंतर ना यामध्ये आपण साखर टाकून घेणार आहोत. एक कप साखर टाकून घ्यायची आहे. तुम्ही आवडीनुसार थोडीशी कमी किंवा जास्त टाकू शकता, परंतु चार कप ना किससाठी आपल्याला गाजराच्या एक कप साखर परफेक्ट होते. मिक्स करून घ्यायचे. आता साखरेमुळे ना थोडंसं आणखी पाणी सुटतं. हे पाणी आपल्याला पूर्ण असं आटवून घ्यायचं आहे. झाकण न ठेवताच करायचं. मोठ्या गॅसवरतीच ही प्रोसेस करून घ्यायची आपल्याला. मिक्स करून घ्यायचं. याचं पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्स करतच आटवून घेतलं ना म्हणजे पटकन पाणी आटतं. पूर्ण आता पाणी कमी झालं आहे, बघू शकता तुम्ही. आता या स्टेजला ना आपण इथं ह्याच्यामध्ये वेलची पूड टाकून घेणार आहोत. शेवटी वेलची पूड टाकल्यामुळं ना याचा स्वाद खूप छान लागतो.
तर इथं आपला ना हलवा पूर्ण असा व्यवस्थित शिजवून तयार झाला आहे. याचा गाजराचा सुद्धा ना छान असा किस दिसतोय, मस्त दाणेदार दिसतोय आणि शिजलासुद्धा व्यवस्थित गेलाय. शेवटी त्यामध्ये एक दोन मोठे चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं. यामुळं ना चवीला छान लागतो आणि दिसायलासुद्धा हलवा छान असा दिसतो. त्यामुळं शेवटी हलवा शिजल्यानंतर आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. मस्त गरमागरम हलवा सर्व करायचा. हे तुम्ही हलवा थंडसुद्धा खाऊ शकता फ्रीजमध्ये ठेवून किंवा असंसुद्धा खाऊ शकता. दोन तीन दिवस आरामात टिकतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कशी वाटली रेसिपी ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.